Hello.
Hello. Hello friends, good morning.
आम्ही कोण आहे?
<laughs> आज आपण आता गप्पा मारतो. याची नाकात गरमी तसं करून कशी झाली. चला चला लवकर लवकर मित्रांनो, चला आपण.
चला चला बा.
चला चला या लवकर.
आम्ही कोण
हो.
काय काय?
चला या लवकर.
या लवकर.
चला चला.
चला चला.
आम्हाला गप्पा मारा, या लवकर.
गप्पा.
गप्पा. ते काय झालं? सर्दी झाली, सर्दी.
आ?
सर्दी झाली.
हा. पप्पा, ही काय?
काय मग?
आता काय आहे?
हम्म?
आता काय आहे पप्पा?
कुठं?
तो
कुठे? चला मित्रांनो, चला चला, लाईव्ह मध्ये पटापट कमेंट करून सांगा. चला पटापट कमेंट करा, कोण कोण बघते ते. पण 5-10 मिनिटं वाट बघू, नंतर सुरू करतो. 5-10 मिनिटं वाट बघू, तर नंतर सुरू करतो आपण. ओके. चला पटपट कमेंट करा आणि सांगा लवकर.
आम्ही लवकर आले.
इथं बस. उठ ना, इथं बस.
मला.
हा, तुला पण दाखवतो.
मला दाखवतो.
हा, ठीक.
हॅलो.
हॅलो.
आम्ही अभ्यास करलो.
हा, मी असे बसलो. चला कमेंट करा, सांगा, पटापट कमेंट करा. चला लवकर लवकर, फास्ट फास्ट कमेंट करा. चला लवकर लवकर. लवकर लवकर कमेंट करा. पडशील बाळा, पडशील. कोण कोण आहे सोबत लाईव्ह मध्ये कमेंट करा. तर कोण बघते ते कमेंट करून सांगा आम्हाला. असं तुम्हाला दिसत नाही नाव वगैरे.
पप्पा.
हम्म?
पप्पा.
काय? ई.
हम्म? कोण आहे पागल? हम्म? कोण? ए, हॅपी होली. आता संपली की होली? आता होली संपली की? आता होली संपली की? आता संपली की होली? चला मित्रांनो, चला या लवकर, पटपट कमेंट करा. कोणीच नाही. खायला हवं कोण खायला. बादल बरसा बिचोली, सावन में पानी. हॅलो फ्रेंड्स, चला कमेंट करून सांगा प्लीज, लवकर लवकर कमेंट करा. कोण कोण आहे आपल्यासोबत?
पप्पा.
हम्म?
हे काय?
हाय.
आम्ही नाही.
हम्म?
पप्पा, ते मोबाईल गेलो.
कुठे?
मध्ये दे.
तिकडे कुठे चालली तू? इकडे चल. गॅलरीत नको जाऊ, गॅलरीत नको जाऊ, नको. इथं बस, इथं इथं बस. चला. अरे पडशील ना मला.
आम्ही पापा है.
हम्म?
आम्ही पापा है.
तुझा बापा आहे?
हा.
कुठे तुझा बापा?
हे बाला है.
हे बाळ आहे?
हा.
ओके. आणि हे कोण आहे?
हा, पापा बाला है.
हे पप्पाचं बाळ आहे.
टाके.
हम्म?
टाके.
अरे कोणी आहेत का नाही सोबत आपल्या लाईव्ह सोबत?
आठोपती काय? आठोपती नाही काय?
हा, कोणीच नाही लाईव्ह मध्ये.
पप्पा, वन.
हम्म?
One.
One.
Two.
Two.
पाच.
Three.
Three.
Four.
Nine.
Four.
Four.
Five.
Five.
Six.
Six.
Seven.
Seven.
Eight.
Eight.
Nine.
आणि.
हम्म.
पप्पा.
हो.
आई इकडे. पप्पा.
हो.
इकडे.
हो, कोण आहे तिकडं? आपल्यासोबत सध्या असं वाटतं कोणीच नाही. दुपार सर आराम करतायत, जाऊ दे. बघू अजून 5 मिनिट वाट बघू ता.
पप्पा.
हो.
मी आले.
तू आलो.
पप्पा, मला आज आला झोपे.
काय काय?
झोप आलाय.
कुठे?
काय?
खाल्ले.
चॉकी खाय.
नको, मी खात नाही चॉकी.
काका, पप्पा. पप्पा, आता काय? आता काय पप्पा?
असं करू.
गेले बाबा. बाबा झालं कुठे गेले?
हॅलो, चला मित्रांनो, या लवकर लवकर. चला तर कमेंट करून सांगा प्लीज, कोण कोण आहे आपल्यासोबत लाईव्ह.
हे तुला काय आहे?
नाही, ते ठेवून द्या.
हे काय काय आहे?
नो.
हे करून
चला मित्रांनो, आपल्यासोबत आहेत का लाईव्ह कोणी? कमेंट करून सांगा.
इकडे केलं.
हे बघा, आम्ही काय आणलं.
काय?
कोणीच नाही आपल्यासोबत.
सोबत नाही का?
नाही.
The dog.
हम्म?
The dog.
ते काय?
The dog.
हम्म.
पप्पा, खाला बनवला.
हम्म?
खाला बनवला.
आणला.
आज खाला बनवला किती आहे?
<laughs> चला मित्रांनो, एकच जण आहेत आपल्यासोबत लाईव्ह सध्या. अजून बाकी आहेत का कोणी?
आता खाला बनवलं.
हम्म?
मित्र पापा.
तर मित्रांनो, आता एक यूट्यूबला नवीन ऑप्शन आलेलं आहे. जसे तुमचे फेसबुकचे व्ह्यूज वाढतात, त्याचप्रमाणे आता यूट्यूबचे पण व्ह्यूज मोठ्या प्रमाणात तुम्हाला वाढताना दिसतील. फक्त यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते आता कसं आहे, कोणीच नाही सांगायला.
तुझ्या भीती.
म्हणजे माझे व्ह्यूज कसे वाढले, कसे वाढवले मी, तर असं वाटतंय सध्या कोणीच नाही. एक 8 मिनिट झाले.
जर कमेंट केलं तर माणसं सांगता येईल नाही, नाही असं नाही. काय लागलं? तिथं लागलं. बरं, चला कमेंट करा. तुम्ही कमेंटच करत नाहीत कोणी. आहेत का कोणी कमेंट करणारे? एकच जण फक्त दिसते सध्या ऑनलाईन. तो पण गेला, जाऊ दे.
Hello, hello, hello.
Hello.
Hello,
हे बघा काय ते. <laughs> नाही मित्र, आपल्यासोबत कोणीच नाही. 10 मिनिटं होत आले आपण लाईव्ह, पण सध्या कोणीच नाही. आपण असं करता रात्री लाईव्ह घेऊ. ओके मित्रांनो, तर चला मग आपण लाईव्ह थांबवत आहोत हे सध्या. आपण नेक्स्ट दुसऱ्या म्हणजे लाईव्ह तेव्हा हे करतो. ओके, धन्यवाद, thank you. Jai Bhim, Jai Shivray.